महाराष्ट्र T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
पुण्यामध्ये स्पा सेंटरच्या नावाखाली देहव्यापार सुरू असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. पुणे पोलिसांनी या प्रकरणी कारवाई करत अठरा मुलींची सुटका केली आहे. पुण्यातील उच्चभ्रू बाणेर आणि विमानतळ भागामध्ये पोलिसांनी छापेमारी केली. या छापेमारीमध्ये अठरा मुलींपैकी दहापेक्षा अधिक मुली परदेशी नागरिक असल्याचं समोर आलंय. पुण्यात स्पा सेंटरच्या नावाखाली चालणाऱ्या वेश्या व्यवसायावर पोलिसांनी छापेमारी केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार परिमंडळ चार अंतर्गत येणाऱ्या पुण्यातील बाणेर आणि विमानतळ परिसरात स्पा सेंटरच्या नावाखाली वेश्या व्यवसाय चालवणाऱ्या मसाज सेंटरवर पोलिसांनी छापा टाकून कारवाई केली. विमानतळ परिसरात असलेल्या स्पा सेंटरमध्ये सुरू असलेल्या वेश्या व्यवसायातून एकूण सोळा मुलींची सुटका करण्यात आली आहे. या सोळा मुलींपैकी दहा परदेशी आणि दोन भारतीय आहेत. या स्पा सेंटरच्या जागा मालकासह स्पा सेंटर मालक आणि मॅनेजर यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. दुसऱ्या कारवाईत उच्चभ्रू अशी ओळख असलेल्या बाणेरमध्ये सुद्धा पोलिसांनी कारवाई करत एका स्पा सेंटरवर छापा टाकलाय. या प्रकरणात किरण उर्फ अनुराधा आडे या महिलेला अटक करण्यात आली असून तिच्यावर पिटा कायदा, पॉक्सो कायदा आणि भारतीय न्याय संहितेतील विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या कारवाईत पंधरा आणि सतरा वर्षांच्या दोन अल्पवयीन मुलींसह एकूण पाच पीडित तरुणींची सुटका करण्यात आली. आरोपी किरण आडे ही स्पा सेंटरची मालक आणि व्यवस्थापक होती. पोलीस तपासात उघड झाले की तिने तीन तरुणींसह गरीब कुटुंबातील दोन अल्पवयीन मुलींना मसाज सेंटरमध्ये काम देण्याचं आमिष दाखवलं. नंतर अधिक मोबदल्याचं प्रलोभन देत त्या मुलींना वेश्या व्यवसायात ढकललं. मुलींना मानसिकदृष्ट्या आणि आर्थिकदृष्ट्या कमकुवत असल्याचा गैरफायदा घेत त्यांच्यावर दबाव टाकून हा व्यवसाय चालवला जात होता.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.